आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी प्रीती प्रसाद अतिग्रे, उपशहरप्रमुख, शिवसेना दक्षिण विभाग. आजकाल जो कोल्हापूरमध्ये जो रंगलेला विषय आहे तो म्हणजे कोल्हापूरची हद्दवाढ. कोल्हापूरची हद्दवाढ हे होणे हे गरजेचंच आहे. ते का म्हणजे आम्ही जो राहतो भाग दक्षिणेचा, कोतवाल नगर इथं मी राहते. इथं हा जो भाग आहे हा आता <clears throat> दुसऱ्या गावांना येऊन जोडलेला आहे आणि जर हद्दवाढ झाली, क्षेत्रफळ आपलं वाढेल, कोल्हापूरचं क्षेत्रफळ वाढेल आणि जो आर्थिकदृष्ट्या जो निधी येतो तो जास्त प्रमाणामध्ये कोल्हापूरच्या महानगरपालिकेला मिळेल आणि महानगरपालिका जास्तीत जास्त सुविधा आपल्याला उपलब्ध करून देईल. त्यासाठी कोल्हापूरची हद्दवाढ होणे ही फार गरजेचे आहे. आणखी एक कारण म्हणजे दुसऱ्या ज्या औद्योगिक कंपन्या वगैरे आहेत त्या जर यायच्या असतील कोल्हापूरमध्ये, मोठमोठ्या IT company वगैरे, तर ते क्षेत्रफळाच्या दृष्टीनं बघूनच येतात. आणि मुलांच्या आपल्या जर शैक्षणिकदृष्ट्या बघितलं, जी मुलं आता आपल्या इथं शिकतात आणि बाहेर शिक्षण नोकरीसाठी वगैरे जातात, जर ह्या कंपन्या, IT कंपन्या कोल्हापुरातच आल्या, आपली मुलं ह्या आपल्यापाशी राहतील आणि आपल्या कोल्हापूरचा पण विकास होईल. त्यासाठी हद्दवाढ होणे हे फार गरजेचे असे मला वाटते.
नमस्कार, मी संजय सुतार, कोतवाल नगर एरियात राहतो आहे. कोल्हापूर हद्दवाढीबद्दल जे चाललेलं आहे विषय, ते हद्दवाढ होणं गरजेचं आहे. हद्दवाढ झाली तर पर्यटन स्थळ वाढेल, कोल्हापूरचा विकास होईल, मुलासनी शिक्षणाचं चांगलं हे मिळेल. एवढंच व्हावं अशी आमची इच्छा आहे.
नमस्कार, माझं नाव अनिता रणजित सुतार. मी कोतवाल नगरमध्ये इथं राहते. कोल्हापूरची हद्दवाढ व्हावी हे मला वाटतं, कारण की आजूबाजूची जी ग्रामीण जी भाग आहे त्यांना शहरात येऊन लाभ मिळेल त्याचा, किंवा इतर सुविधा ज्या आहेत कंपनींचे वगैरे, आपल्या मुलांचं शैक्षणिक भवितव्य पुढील शिक्षणाच्या धोरणाने घ्यायचं झालंच तर कोल्हापुरात हा म्हणजे परिसर मोठा व्हावा असं मला वाटतं. आपली मुलं आपल्याजवळ राहतील. काही शैक्षणिक मुलं बाहेर जातात, पुण्याला वगैरे जातात, ते कोल्हापुरात येऊन थांबतील. आपल्या मुलांचं आपल्यावर लक्ष राहील. झालंच तर इतर कोणत्याही सुविधा जर शेतकऱ्यांना जर मिळायच्या असं वाटतील तर त्या कोल्हापुरात मिळतील, एवढं बोलते मी आणि माझं हे सांगून.
देवी प्रशांत दिलवर, दक्षिण भाग, कोतवाल नगर येथून बोलते. विकास आराखडा त्याला मदत होईल. आर्थिक वेगवेगळे गावं आपल्यामध्ये इन्क्लूड झाली, वेगवेगळ्या भाग तर आपली आर्थिक परिस्थिती चांगली होईल. वेगवेगळे कॉलेजेस वगैरे डेव्हलप व्हायला मदत होईल. उद्योगधंदे वाढतील.
म्हणून हद्दवाढ झाली पाहिजे.
ठीक आहे. नमस्कार, मी साक्षी राजेंद्र पाटील, दक्षिण भारत कोतवालनगरतून बोलते आहे. आता सध्या चाललेला विषय म्हणजे आपला हद्दवाढ, हा कोल्हापूर हद्दवाढ. खरंच कोल्हापूर हद्दवाढ ही झाली पाहिजे. प्रत्येकांमध्ये हद्दवाढ नाही झाली पाहिजे किंवा हद्दपार झाली पाहिजे. हद्दवाढ यामध्ये अनेक प्रकारचे विरोध, एकमत चालू आहेत, पण मला असं वाटतं की एकमत हे प्रत्येकाचं झालं पाहिजे. हद्दवाढीमध्ये फक्त बोलणाऱ्याला फक्त फायदा नाही होणार आहे. जे घरगुती बसलेले बायका असू दे, त्यांची मुलं असू दे, अनेक प्रकारचे लोकं असू दे, ह्या सर्वांना त्याचा फायदा होणार आहे. तर कशा प्रकारे होणार आहे? आत्ताची आपली मुलं आपल्या कोल्हापूरमध्ये आजूबाजूच्या ग्रामीण भागामध्ये शिकून शहरामध्ये मल्टीनॅशनल कंपन्यामध्ये आपला जॉब घेत आहे. पण तो जॉब जर आपल्याच कोल्हापूरमध्ये झाला तर याचा फायदा कोणाला होईल? पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक आईचं मुलं आपल्याजवळ राहील, त्या प्रत्येक आईचं आपल्या मुलावर लक्ष राहील. आपला कोल्हापूर हा जो आता मागे आहे तो पुढे जाईल. 1972 नंतर आपल्या कोल्हापूरमध्ये कुठलीही हद्दवाढ झालेली नाही आहे. नगर परिषदेचं महानगरपालिकेमध्ये रूपांतर झालं, पण त्यामध्ये जी असणारी लोकसंख्या ही 6 पटीने वाढत आहे. ती राहणार कुठे? राहणार कुठे हा पहिला मोठा प्रश्न उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे हद्दवाढ ही झाली पाहिजे. अनेक लोक म्हणतात कोल्हापूरमध्ये आम्ही हद्दवाढ घर म्हणजे आमचा जो काही परिसर आहे, आता अनेक लोकांनी ज्या मागण्या केल्या आहेत 18 गावासह 2 MIDC देखील त्यामध्ये उपलब्ध झाल्या पाहिजे, पण आम्ही त्यामध्ये येणार नाही. आमची शेती आहे, आम्हाला आमचं शिक्षण आहे किंवा आणखी ज्या बऱ्याच पर्सनल गोष्टी असतील त्या त्या असं मला असं वाटतं की हद्दवाढीमध्ये हा नियम नाही आहे की तुम्ही तुमची शेती सोडून आमच्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व व्हायला हवं. प्रत्येकाला शेती आहे. पुण्यामध्ये जी हद्दवाढ झाली, साताऱ्यामध्ये आता झाली आहे, त्यामध्ये देखील लोक शेती करतायत ना. मग त्याचबरोबर आपण देखील एकमत झालं पाहिजे आणि आपण हद्दवाढीमध्ये एकमताने आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व झालं पाहिजे असे मला वाटतं. आता अनेक लोक जे न्यूज चॅनलमध्ये आपण जे बोलते, तुम्ही कोल्हापूरमध्ये काय सुविधा केल्या आहेत, प्रत्येक ठिकाणी कोंडाळे आहेत किंवा जे काही घाण सुविधा उपलब्ध केलेल्या आहे तुम्ही, मला एक गोष्ट सांगा, आपल्यामध्ये कोल्हापूरमध्ये ज्या काही KMT आहेत त्या आपण ग्रामीण भागामध्ये पुरवतो त्या सुविधा, त्यामध्ये अनेक ज्या गोष्टीमध्ये घडामोडी झालेल्या आहेत, त्यामुळे KMTचा निधी हा 1 कोटी 80 लाख रुपये हा आपण तोट्यात घेतो. लोक म्हणतात तुम्ही सुविधा कोणत्या केल्या? आपण जर इतका तोटा जर आपण कोल्हापूर महानगरपालिका जर करत असेल तर आपण सुविधा उपलब्ध कुठून करू? पण एकमताने जर आपण आपल्या भविष्याचा, आपला प्रत्येक गोष्टीचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की प्रत्येकाने एकमताने एकत्र आलं तर मला वाटतं की प्रत्येकाचा हा यामध्ये फायदाच आहे. फायदा म्हणण्यापेक्षा आपला कोल्हापूरचा विकास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने ह्यासाठी उभं राहिलं पाहिजे, प्रत्येक पुरुषाने, प्रत्येक व्यक्तीने ह्यासाठी उभं राहिलं पाहिजे. विरोध करून हा कोणाला काय मिळणार आहे? ना फायदा ना तोटा. त्यामुळे एकमताने प्रत्येकाने एकत्र येऊन त्या गोष्टीचा विचार करून हद्दवाढ ही झाली पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
खूप छान, खूप.